Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, उद्यापासून महाराष्ट्रामध्ये BMS, BHMS तसेच BUMS या कोर्सेसची प्रवेश प्रक्रिया सुरू होत आहे. या ठिकाणी आपण हा कॅप राऊंड 2चा शेड्यूल पाहत आहोत. हा शेड्यूल स्टेट कोटाचा आहे. या ठिकाणी आपण हा पॉईंट पाहू शकतो. जी काही कॅप राऊंड 2ची सीट मॅट्रिक्स आहे ती आपल्याला उद्या म्हणजेच 27 सप्टेंबर 2025 रोजी मिळणार आहे. उद्या संध्याकाळी आपल्याला कळेल की महाराष्ट्रामध्ये एकूण किती नवीन BMS college सुरू होत आहेत, कॅप राऊंड 2साठी एकूण किती जागा रिक्त आहेत. तर ही जी काही माहिती आहे ती आपल्याला उद्या मिळणार आहे. व त्यानंतर तुम्ही या ठिकाणी हा 10 नंबरचा पॉईंट पाहू शकता. जे काही ऑप्शन फॉर्म फिलअप आहेत, चॉईस फिलिंगची प्रोसेस, त्यासाठी विद्यार्थ्यांना 29 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2025 असा वेळ देण्यात आलेला आहे. या दरम्यान विद्यार्थी BMS व BHMS cap round 2साठी चॉईस फिलिंग करू शकतात व या राऊंडचे जे निकाल आहेत ते आपल्याला 4 ऑक्टोबर 2025 रोजी मिळणार आहेत. ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 5 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर या दरम्यान जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळेल अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, काउन्सिलिंग प्रोसेसच्या दृष्टिकोनातून कॅप राऊंड 2 हा फार महत्त्वपूर्ण आहे, कारण या राऊंडमध्येच मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे ॲडमिशन मार्गी लागतात. कॅप राऊंड 2 मध्ये फ्री एक्झिट नसल्यामुळे जे काही कॉलेज तुम्ही निवडणार आहात ते फार काळजीपूर्वक निवडणं आवश्यक आहे. त्यामुळे कॅप राऊंड 2ची जी काही चॉईस फिलिंगची प्रोसेस आहे ती फार काळजीपूर्वक करणं आवश्यक आहे. राहिला विषय कट ऑफचा, तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा BDSचा कॅप राऊंड 1 आणि कॅप राऊंड 2चा कट ऑफ पाहू शकतो. या कट ऑफचा जर आपण विचार केला तर हा कट ऑफ राऊंड 1 पेक्षा जवळपास 30 मार्काने कमी झालेला आहे. राऊंड 1चा कट ऑफ तुम्ही पाहू शकता 300 प्लस होता, परंतु कॅप राऊंड 2 मध्ये हा कट ऑफ 300 पेक्षा कमी आलेला आहे. BMSचा देखील कट ऑफ अशा प्रकारेच 300 मार्कपर्यंत किंवा त्यापेक्षा कमीवरती येऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये कॅप राऊंड 2 साठी 11 नवीन कॉलेजेस येणार आहेत व काही कॉलेजेसला कॅप राऊंड 1 मध्ये परमिशन मिळालेली नव्हती. जर हे सर्व कॉलेजेस कॅप राऊंड 2 मध्ये आले तर नक्कीच BMSचा कट ऑफ देखील 15 ते 20 मार्कापर्यंत खाली येऊ शकतो व ज्या विद्यार्थ्यांचे मार्क 290, 295 किंवा 300 पर्यंत आहेत, अशा विद्यार्थ्यांचं स्वप्न कॅप राऊंड 2 मध्ये पूर्ण होऊ शकतं. हे 11 नवीन कॉलेजेस कॅप राऊंड 2 मध्ये येणार का नाही, एकूण किती जागा व्हॅकंट राहतील, या संदर्भाने आपल्याला उद्या संध्याकाळी माहिती मिळेल. ती माहिती मिळाल्यानंतर मी तुम्हाला आपल्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर तसेच यूट्यूब चॅनलमार्फत अपडेट करेल. त्यामुळे Balaji Educare सोबत कनेक्टेड राहा. जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील.